पवित्र ते कूळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. हा देश असा आहे, या मातीमध्ये साधू संत शूरवीर जन्माला येतात आणि ती निष्ठा, काय त्या निष्ठेचं वर्णन करावं आणि काय त्या निष्ठेचं कौतुक करावं. या भारताच्या मातीला स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपलं बलिदान दिलं, अनेक. त्यामध्ये अग्रगण्य नाव जर घ्यायचं म्हटल्यावर भगतसिंगाचं नाव पुढे येतं. भगतसिंगाने एकविसाव्या वर्षी या भारताच्या मातीतून शेवटचा श्वास घेतला. भगतसिंगाने एकविसाव्या वर्षी या भारतात आपला शेवटचा श्वास घेतला आणि भारत मातेला स्वातंत्र्य करण्यासाठी आपल्या प्राणाची बाजी लावली. ती कशी ऐका. भगतसिंगाचं वय लहान होतं, त्या वयात काही कळत नसेल आपल्या मुलांना असं भगतसिंगाचं वय. भगतसिंग लहान होते, काही कळत नाही. त्या वयामध्ये भगतसिंग हातामध्ये लाल माती घेतात आणि त्या लाल मातीला वचन देतात की मी एके दिवशी या जालियनवाला बागचा हत्याकांडचा बदला घेतल्याशिवाय राहणार. रक्ताचा महापूर वाहिलेला होता, असंख्य लोक मृत्युमुखी पडलेले होते, काळी माती लाल झाली, जालियनवाला बागचा हत्याकांड झाला. आणि भगतसिंग काही कालावधीनंतर, काही कालखंडानंतर ज्या वेळेस त्या ठिकाणी भेट देतात की लाल रक्तानं लाल झालेली माती जेव्हा भगतसिंग आपल्या हातामध्ये घेतात, आवाज दे थोडासा, ज्या वेळेस लाल रक्तानं लाल झालेली ती माती भगतसिंग हातामध्ये घेतात, ज्या वयामध्ये आपल्या मुलांना शेंबूड पुसण्याची अक्कल नाही त्या वयामध्ये भगतसिंग हातामध्ये ती लाल माती घेतात आणि त्या मातीला वचन देतात की मी एके दिवशी या जालियनवाला बागचा हत्याकांडाचा बदला घेतल्याशिवाय राहणार. त्या वयामध्ये आणि भगतसिंगाची चळवळ सुरू होते. देशासाठी मरायचं आणि देशासाठीच जगायचं असा विचार भगतसिंगाने आपल्या मनामध्ये केला आणि भारत मातेला वचन दिलं की मी एके दिवशी या जालियनवाला बागचा हत्याकांडाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. परकीयांचं आक्रमण, इंग्रजांचं आक्रमण या भारताच्या मातीवर होतं. अशा स्थितीमध्ये भगतसिंग मातीला वचन देतात आणि ते वचन पूर्ण करण्यासाठी भगतसिंग आपल्या चळवळीला प्रारंभ करतात. हळूहळू करता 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 भगतसिंगाचं वय वाढायला लागतं, भगतसिंगाचे पराक्रम वाढायला लागतात आणि अशाही स्थितीमध्ये लग्न करण्याच्या वयामध्ये भगतसिंग येतात आणि एके दिवशी भगतसिंगांना पाहण्यासाठी त्या काळचे गर्भश्रीमंत पाहुणे भगतसिंगांना पाहण्यासाठी येतात. त्यावेळेस भगतसिंगाच्या आईनं भगतसिंगांजवळ यावं, भगतसिंगांना सांगावं की बेटा भगत, तुला पाहण्यासाठी आज पाहुणे येणार आहेत, तुला पाहण्यासाठी आज पाहुणे येणार आहेत आणि त्या पाहुण्यांच्या जेवणासाठी बाजारात जा, ही पन्नास रुपयाची नोट घे, बाजाराची पिशवी घे आणि बाजारातून भाजीपाला घेऊन आण. पन्नास रुपयाची नोट हातात घेतली, बाजाराची पिशवी हातात घेतली आणि भगतसिंग भाजीपाला आणण्यासाठी बाजारात निघाले. रस्त्यानं चालता चालता भगतसिंगाच्या मनात एक विचार आला. पन्नास रुपयाच्या नोटेकडे पाहिलं, बाजाराच्या पिशवीकडे पाहिलं आणि मनातल्या मनात एक विचार आला आणि भगतसिंग जाग्यावर थांबले.
भगतसिंगाने त्या पन्नास रुपयाच्या नोटेकडे पाहिलं आणि मनातल्या मनात विचार केला, मी आज या पन्नास रुपयाच्या नोटेचा भाजीपाला आणला, भाजीपाला घरी घेऊन गेलो, आईनं स्वयंपाक केला, यदा कदाचित त्या पाहुण्यांनी मला पसंत केलं तर माझं उभं आयुष्य कुण्यातरी एका बाईच्या सेवेसाठी जाणार आहे. त्या पाहुण्याने मला पसंत केलं, माझं लग्न झालं तर माझं उभं आयुष्य कुण्यातरी एका बाईच्या सेवेसाठी जाणार आहे. मनातल्या मनात विचार केला, माझं उभं आयुष्य, माझं पूर्ण आयुष्य कुण्या एका बाईच्या सेवेसाठी नसून ते मातृभूमी भारत मातेच्या सेवेसाठी आहे. मनातल्या मनात विचार केला, मनातल्या मनात विचार केला, पन्नास रुपयाची नोट खिशात ठेवली, बाजाराची पिशवी तिथेच फेकली आणि भगतसिंग जसे निघाले तसे घरी परत कधीच आले नाही. भगतसिंग फरार झाले, घरी परत कधीच आले नाही. भगतसिंगाची चळवळ सुरू झाली. आता भगतसिंगाने एका चळवळीमध्ये एका पराक्रम असा केला, एका ब्रिटिश अधिकाऱ्याला भगतसिंगाने उडवलं. एका संडरच्या केसमध्ये भगतसिंगांना अटक करण्यात येतं आणि लाहोरच्या जेलमध्ये भगतसिंगांना डांबण्यात येतं. लाहोरच्या जेलमध्ये भगतसिंगांना डांबण्यात येतं. भगतसिंग अठरा दिवसानंतर भगतसिंगांना फाशी होणार आहे. अठरा दिवसानंतर भगतसिंगांना फाशी जाहीर झाली आणि अशी बातमी वाऱ्याच्या वेगाप्रमाणे संपूर्ण हिंदुस्थानामध्ये गेली आणि भगतसिंगाच्या आईवडिलांच्या कानावर बातमी गेली की आपल्या एकुलत्या एक पोराला अठरा दिवसानंतर फाशी होणार आहे. अठरा दिवसानंतर माझ्या लेकराला फाशी होणार आहे असं ऐकल्यानंतर भगतसिंगाचे आई, भगतसिंगाचे वडील धावत धावत त्या लाहोरच्या जेलमध्ये भगतसिंगांना भेटण्यासाठी येतात. त्या लाहोरच्या जेलमध्ये गर्दी आहे, कुणी कोणाला दिसत नाही, मुंगी शिरायला जागा नाही अशी त्या लाहोरच्या जेलमध्ये गर्दी. आणि ज्या वेळेस भगतसिंगाच्या आईना भगतसिंग दिसत नाही, त्या लाहोरच्या जेलमध्ये भगतसिंगाच्या आईनं मोठी आरवणी मारली, ओय भगत, ओय भगत, ओय भगत म्हटल्यानंतर लेनिनचं चित्रचरित्र वाचणारा भगतसिंग, कारागृहामध्ये बंदिस्त असणारा भगतसिंग हातातलं पुस्तक बाजूला ठेवतं आणि जेलाच्या बाहेर येतो, कारागृहाच्या बाहेर येतो. त्यावेळेस भगतसिंगाची आई भगतसिंगांना पाहते आणि भगतसिंग भगतसिंगाच्या आईना पाहतो. दोघांची नजर एक होते, दोघांचे कंठ दाटून येतात, माय लेकरांची भेट होते. आणि ज्या वेळेस भगतसिंगाची आई भगतसिंगांना पाहते, भगतसिंग भगतसिंगाच्या आईना पाहतो, दोघींनी एकमेकांना कडकडून मिठी मारली. त्यावेळेस भगतसिंग भगतसिंगाच्या आईना म्हणाला, अगं आई, रडू नको आई, तुझ्या डोळ्यात मला अश्रू दिसत आहेत. भगतसिंगाची आई भगतसिंगाला पाहिल्याबरोबर ढसा ढसा रडायला लागली. त्यावेळेस भगतसिंग म्हणतो, अगं आई, तुझ्या डोळ्यात मला अश्रू दिसत आहेत, आई रडू नको ना आई, आई रडू नको आई. त्यावेळेस भगतसिंगाची आई भगतसिंगांना म्हणते, बेटा रडू दे, बेटा रडू दे. त्यावेळेस भगतसिंग म्हणतो, अगं आई, आता माझ्यावर फक्त तुझाच अधिकार नाही तर या देशातल्या कोट्यावधी लोकांचा अधिकार आता माझ्यावर आहे. आई, मी आता फक्त तुझा एकट्याचा पोरगा नाही तर या देशातल्या कोट्यावधी लोकांचा, कोट्यावधी आईंचा, कोट्यावधी मातेचा मी पोरगा आहे. आई, मी आता तुझ्या एकट्याचा पोरगा उरलो नाही, माझ्यावर आता कोट्यावधी लोकांचे उपकार आहेत, आता माझ्यावर कोट्यावधी लोकांचे आशा आहेत. आई रडू नको आई, मी फक्त तुझा एकट्याचा पोरगा नाही. त्यावेळेस भगतसिंगाची आई म्हणते की बेटा, मी याच्यासाठी रडत नाही की मी तुझी आई आहे. बेटा, मी याच्यासाठी रडत नाही की मी तुझी आई आहे, तुझी माता आहे आणि तुला अठरा दिवसानंतर फाशी होणार आहे. बेटा, मी याच्यासाठी रडत नाही की तुला अठरा दिवसानंतर फाशी होणार आहे. बेटा, मी रडते याच्यासाठी, मी या देशाला फक्त एकच भगतसिंग देऊ शकले, मी या देशाला फक्त एकच भगतसिंग देऊ शकले. मला जर दोन भगतसिंग दिले असते ना, दोन मुलं दिले असते, चार मुलं दिले असते, या भारत मातेच्या सेवेसाठी मी समर्पित केले असते. देवानं माझ्यावर अपराध केला, देवानं माझ्यावर अन्याय केला, मला एकच मुलगा दिला आणि तो आज भारत मातेच्या सेवेसाठी समर्पित होतोय. काय उत्तर आहे भगतसिंगाच्या आईचं? मला फक्त एकच भगतसिंग दिला, मला फक्त एकच मुलगा दिला. त्यावेळेस भगतसिंग म्हणतो, आई रडू नको आई. त्यावेळेस भगतसिंगानं भगतसिंगाच्या बापाकडे पाहिलं. भगतसिंगाचा सहा फुटाचा बाप, कुणासमोर न झुकणारा बाप, कुणासमोर न वाकणारा बाप, पहाडाची छाती करून उभा असणारा बाप. त्यावेळेस भगतसिंग त्यांच्या वडिलांना सांगतोय, बाबा मला अठरा दिवसानंतर फाशी होणार आहे, ऐकलात तुम्ही? हो ऐकलात? अठरा दिवसानंतर फाशी होणार आहे मला. मग बाबा मला अठरा दिवसानंतर जेव्हा ज्या वेळेस फाशी होईल ना बाबा, त्यावेळेस माझं प्रेत घेण्यासाठी तुम्ही येऊ नका. कोण सांगतंय? एक मुलगा आपल्या बापाला सांगतोय. काय सांगतोय? की अठरा दिवसानंतर जर मला फाशी झाली तर माझं प्रेत घेण्यासाठी तुम्ही येऊ नका बाबा, तुम्ही येऊ नका. का बाबा? ज्या वेळेस तुम्ही माझं प्रेत घेण्यासाठी याल, एका पांढऱ्या कपड्यामध्ये लपेटलेलं माझं प्रेत, माझी बॉडी घेण्यासाठी ज्या वेळेस तुम्ही याल, माझ्या प्रेताकडे पाहून तुम्ही डसा डसा रडाल. आणि ह्या जेलमधले, या कारागृहामधले ब्रिटिश अधिकारी ज्या वेळेस तुम्ही रडाल त्यावेळेस हे ब्रिटिश अधिकारी म्हणतील, हा कुठल्या क्रांतिकारा कुठल्या क्रांतिकारकाचा बाप, हा कुठल्या क्रांतिकारकाचा बाप, त्याच्या मुलाचं प्रेत पाहून याला रडू येतं, हा कुठल्या क्रांतिकारकाचा बाप. बाबा हा अपमान मला मेल्यानंतर सुद्धा सहन होणार. काय सांगतो भगतसिंग? हा अपमान मला मेल्यानंतर सुद्धा सहन होणार नाही, मेल्यानंतर.
मेल्यानंतर त्यावेळेस भगतसिंगाचा सहा फुटाचा बाप आपले दोघी गुडघे खाली टेकतो आणि भगतसिंगासमोर डसा डसा रडायला लागतो. अरे बाळा, अरे काय प्रारब्ध असेल एका बापाचं, एका मुलाचं प्रेत घेण्यासाठी एका बापाला परवानगी नाही रे. माझ्या मुलाचं शेवटचे प्रेत मी घे-, हातात घेऊ शकत नाही, तसं शेवटचं अंत्यदर्शन मी घेऊ शकत नाही. काय कामाचा हा बाप? या भगतसिंगानं जाता जाता या महाराष्ट्राच्या मातीला, भारताच्या मातीला एक संदेश दिला. क्यों मरते हो यार बेवफा सनम के लिए, दो गज जमीन में नहीं मिलेंगे तुम्हारे कफन के लिए. क्यों मरते हो यार बेवफा सनम के लिए, दो गज जमीन में नहीं मिलेंगी तुम्हारे कफन के लिए. मरना है तो देश के लिए मरो मेरे यारो, मरना है तो देव देश धर्म के लिए मरो मेरे यारो. हसीना भी दुपट्टा फाड़ कर देंगी तुम्हारे कफन के लिए, हसीना भी दुपट्टा फाड़ कर देंगी तुम्हारे कफन के लिए. भगतसिंग आमचे हिरो असले पाहिजेत. अरे ज्या माणसानं वयाच्या एकविसाव्या वर्षी हसत हसत या देशासाठी समर्पित करून टाकलं, हसत हसत, आमचा हिरो भगतसिंग असला पाहिजे. कुठला सलमान खान आणि कुठला शाहरुख खान नको. काय समर्पण आहे. आणि आमच्या मुलांची हिरो कोण आहेत महाराज? पाहून बघा तुम्ही. इंस्टाग्रामवर तीस सेकंदाची रील पाहिल्यानंतर प्रत्येक मुलगा आपल्या आयुष्यातला त्याला रिअल हिरो म्हणतो. हे फार महत्वाचं आहे बरं. इंस्टाग्रामवरली, फेसबुकवरली, यूट्यूबवरला एक तीस सेकंदाची रील, एक तीस सेकंदाचा व्हिडिओ, तीस सेकंदाचा शॉर्ट पाहिल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की हा माझा आयडॉल आहे, हा माझा हिरो आहे. आणि त्याच्याकडे पाहून आपल्या आयुष्याचं मार्गक्रमण आपण प्रत्येक जण करतोय. सगळ्या तरुणांना माझी विनंती आहे, तीस सेकंदाचा रील काढणारा, तीस सेकंदाचा व्हिडिओ व्हिडिओ काढणारा कुठलाही व्यक्ती, कुठलाही मनुष्य आपला हिरो नसला पाहिजे. माणसानं रीलच्या आयुष्यापेक्षा माणसाचं रिअलचं आयुष्य फार महत्वाचं आहे. हे थोतांड जग आहे, इथं कुणाला हिरो म्हणू नका. शाहरुख खान, सलमान खान, अमिताभ बच्चन हे खरी हिरो नाही आहेत. या देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी वयाच्या एकविसाव्या वर्षी आपल्या आयुष्यातला शेवटचा श्वास घेणारे आणि हसत हसत फासाला कवटाळणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आपले हिरो असले पाहिजे आहेत. ओरिजिनल हिरो आहेत, रिअल हिरो. माझी एक शायरी मला फार आवडते भाऊसाहेब महाराज. लाडले तेरा हीरो होगा सलमान खान, लाडले तेरा हीरो होगा सलमान खान, जो जमानत ना मिलने पर भी रोया था. लाडले तेरा हीरो होगा सलमान खान, जो जमानत ना मिलने पर भी रोया था, पर मारा हीरो तो भगत सिंह है, जो फांसी पे लटकते समय भी नहीं रोया था, जो फांसी पे लटकते समय भी नहीं रोया था. अरे आपले हिरो कोण असले पाहिजेत? अरे वयाच्या एकविसाव्या वर्षी, वयाच्या एकविसाव्या वर्षी अरे जिथून आयुष्याची सुरुवात करावी तिथं आयुष्याचा अंत करावा, तिथं आयुष्याचा पूर्णविराम द्यावा, एवढी निष्ठा. हर कदम अपना करेंगे. बोला भाऊसाहेब महाराज.
हर कदम अपना तेरे लिए,
एकदा मनपूर्वक टाळ्या वाजवा. प्रत्येकाच्या अंतःकरणाला टाहू फोडावा असा आवाज आहे महाराजांचा. दगडाला सुद्धा पाझर फुटेल असा आवाज माणसाचा असला पाहिजे. निष्ठा. शेवटचा श्वास गेला तरी दिल दिया है जान भी देंगे, हर कदम तेरे लिए. प्रत्येक श्वास माझा, प्रत्येक सेकंद माझा, प्रत्येक आयुष्यातला वेळ हा देशासाठी समर्पित झाला पाहिजे. या आशेनं आपलं आयुष्य समर्पित करणारे भगतसिंग सुखदेव राजगुरू यांनी त्यांचं आयुष्य समर्पित केलं ते भारत मातेसाठी. भारत मातेबद्दल भगतसिंगाने काय ठेवली मला सांगा आता, काय ठेवली?
निष्ठा ठेवली, निष्ठा. प्राण गेला तरी चालेल, पण माझ्या देशाला स्वातंत्र्य केल्याशिवाय मी माझ्या आयुष्यातला शेवटचा श्वास घेणार नाही. आणि प्राण गेला तरी बेहत्तर, पण भगतसिंगानं आपला देश स्वातंत्र्य व्हावा याच्यासाठी काय केलं नाही. जिथून आयुष्याचा जिथून आयुष्याची सुरुवात होते, जिथून आयुष्याचा कालखंडाला सुरुवात करावी तिथे भगतसिंग थांबतात. म्हणजे काय त्या माणसाचं योगदान आहे, काय त्या माणसाची निष्ठा आहे, काय त्या माणसाचा स्वाभिमान आहे. एवढी निष्ठा तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये आपल्याला जपता यावी, एवढी निष्ठा, एवढी फक्त एवढी नाही जगता येणार आपल्याला. आणि तुम्हाला आम्हाला फासावर लटकायला भागणार नाही. तुम्ही आपण फासावर लटकतो ते कोणासाठी? कोणासाठी? सध्या एखाद्या मुलींना नाही म्हटलं तर फासावर लटकणारे तरुण असंख्य आहेत, ज्यांची गणती सुद्धा करता येणार. एखाद्या मुलींना नकार दिला तर फासावर लटकणाऱ्यांची संख्या भरपूर आहे, पण देशासाठी, धर्मासाठी आणि या राष्ट्रासाठी प्राण समर्पित करणारे फार कमी आहेत, फार कमी आहेत.